कळकळीनं काम करणारे आणि खूप उच्च ठिकाणी काम, आपल्या कामाची झलक झलक दाखवत खूप मोठ्या ठिकाणी पोहोचलेले मामा आमचे सहकारी, त्यानंतर इथं व्यापारी वर्ग, आपल्यातील प्रतिष्ठित मंडळी, सर्व समाज बांधव आणि भगिनी, खूप विषयावर चर्चा झाली मगापासून. अगदी इतिहासापासून सुरुवात झाली, ब्रिटिश काळापासून सुरुवात झाली आणि मी पण सातारा सोलापूरच्या छोट्याशा भागातून आलेलो. मी हे सगळी परिस्थिती प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेली, ऐकलेली. त्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळालं म्हणून छोट्याशा शेतकऱ्याचा मुलगा इथपर्यंत आला, त्यामुळे मला सगळ्यांच्या परिस्थितीची जाणीव आहे. आता बरेचसेच विषय आपण इथं घेतले की इंग्रजांच्या काळापासून बाबा आपल्याला वेगवेगळ्या नावाने दरोडेखोर वगैरे इथपर्यंत म्हणण्यापासून सुरुवात झाली. तो काळ वेगळा होता, परिस्थिती वेगळी होती. आता आपल्यामधले लोक शिकलेले आहेत, आपल्यामधील कित्येक लोक चांगल्या पदावर, तुमच्याकडूनच सांगितलं, त्याच्या व्यतिरिक्तही पोलीसमध्ये आहेत, चांगल्या प्रशासकीय पदावर आहेत, ज्यांनी योग्य मार्ग निवडला, जे पुढे गेले, आपले स्वतःमधले हे जुने सगळे स्वतःहून आपण तेच तेच बोलायची गरज नाही आता आपण समाजाने. तेव्हा आम्हाला असं बोललं जातं, तसं बोललं जातं, आता तसं काही राहिलेलं नाही. आपल्याला शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन खूप वेगवेगळ्या पुनर्वसनाच्या योजना आहेत, योजना त्या सक्सेसफुली राबवल्या गेलेल्या आहेत. खूप लोकांना जसं मामांना माहिती आहे की काही ठिकाणी त्यांनी स्वतःच सांगितलं की जिथे जिथे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला त्यांना जागा देण्यापासून, प्रस्त विस्थापित करण्यापासून सर्वांचं पुनर्वसन चांगल्या तऱ्हेने झालेलं आहे. तर सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे की शासनाने शासनाचं काम केलेलं आहे, बाकी सगळ्या सरकारी संस्था आपल्यासाठी काम करतायत. आपण शिक्षण घेतोय, जास्तीत जास्त माहिती घेऊन आपण एकमेकांना, समाज बांधवांना एकत्र घेऊन पुढे जाणे ही आता काळाची गरज आहे. आपण जे वारंवार परत परत बोललं जातं की आमच्यावर अन्याय झाला किंवा आम्हाला समाजाला असं बोललं जातं किंवा तसं बोललं जातं, तर हे आपण आता थोडे दिवस सोडून द्यायचे.
आपण तो ते पूर्वीचा इतिहास विसरून जायचे. एका बाजूने आपणच संविधानाची गोष्ट करतो प्रत्येक वेळेला की संविधानाने आम्हाला अधिकार दिले, तर ते अधिकार आता तुम्ही सोबत घ्यायचे. आपण हे रडगाणं आता थांबवायचे की आम्हाला असं केलं जातं तसं केलं जातं, हे आपण पहिलं सर्वांनी डोक्यातून काढून टाकायचे. की प्रत्येक वेळेला आपण हे कुठं नाही सांगायचं की आमच्यावर अन्याय होतो, असा अन्याय आता कुठेही होणार नाही. आता आपल्याकडे मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, कायदा आहे, सर्व शिक्षित वर्ग आहे, सर्व कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीची दखल घेतली जाते. सुरुवातीला आपण हा गैरसमज मनातून आता काढून टाकायचा आहे. सर्वांनी पॉझिटिव्हली पुढची पिढी कशी जाईल सगळ्यांना माहिती आहे की कुठून तरी सुरुवात करताना, मी ज्यावेळेला लहान होतो तेव्हा माझ्या घरात पण रॉकेलचा दिवा होता, मी रॉकेलचा दिवा बघून इथपर्यंत आलेलो आहे. सुरुवातीला सगळ्यांना त्रास होणार आहे, प्रत्येकजण बोलेल की बाबा आम-, आम्ही आमच्या अशी परिस्थिती आहे तशी परिस्थिती आहे, पण कुठेतरी कष्ट करण्याला पर्याय राहणार नाही, कष्टही करावे लागणार आहेत. त्यावेळेला एक दोन पिढ्यानंतरची पुढची पिढी कुठेतरी तुमच्या एसीमध्ये बसलेली असेल. तर ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. खूप लोकांचे आता तुम्ही महत्वाचे नेते मंडळी वगैरे आहेत, तुम्ही सुरुवातीपासून आता हे इंट्रोडक्शन देणं बंद करा की आमचा समाज असा, आमच्यावर असा अन्याय होतोय वगैरे असं म्हणायचंच नाहीये. तुमच्यावर आता अन्याय कुठेही होत नाही, होणार नाही. कायदा सगळ्यांना सारखा आहे, कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांच्याकडून स्वतःमध्ये पहिला बदल करण्याची सगळ्यात जास्त गरज आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, वारंवार मी इथे येऊन आता दोन अडीच महिने झाले, वारंवार हा विषय समोर येतोय. सकाळच्या वेळेला बाउन्सर्स आणि इथं होणारा वाद आहे. मी थोडीशी प्राथमिक माहिती घेतली तर त्यामध्ये, अ, प्राथमिक दृष्टीने आता कसं इलेक्शन्स वगैरे होते किंवा कमिटीचे लोक पण बिझी होते, तर त्यामध्ये डिटेल्स आपली मिटिंग काय झालेली नाही. पण जसं आपण ठेवलेली आहे मिटिंग, तर त्या मिटिंगमध्ये आपण सगळे विषय जे इथं झालेले आहेत तर त्याच्या व्यतिरिक्त ज्या कायदेशीर बाब आहेत त्या सगळ्या मांडू. सगळ्यात महत्त्वाचं त्यां-, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यासाठी एक सेपरेट जागा दिलेली आहे, तर ते जागा मी डिटेल माहिती घेईन की त्यामध्ये किती लोकं आहेत, किती लोकांची लिस्ट आहे, किती लोकांना जागा दिलेली आहे, त्यानंतर त्यांना वेळेचं काय आहे, त्यामध्ये त्यांच्या, त्यांच्या मीटिंगमध्ये वगैरे काय मिनिट्स आहेत, हे आपण एक कायदेशीर बाबी सगळ्या बघू. त्याच्या व्यतिरिक्त बाउन्सर्स वगैरे आहेत तर त्यांना ज्या पद्धतीनं त्यांना काम वाटून दिलेलं आहे ते थोडंसं दो-, दोन्हीकडून होत असेल किंवा त्यांच्याकडून होत असेल, कधी आप-, आपल्याकडून होत असेल, त्यामध्ये थोडेसे क्लॅशेस होतात आणि मग ते भांडणं खूप पर्सनल लेवलला जातात. तिथं पोलीस स्टेशनला येऊन दोन दोन तीन तीन तास मग ते आम्ही खूप वेळा समजावूनच सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ह्यातून चांगल्या पद्धतीनं मार्ग काढू, कारण एकदा कायद्याच्या रेकॉर्डवर आल्यानंतर मग पुन्हा तीच परिस्थिती होते. प्रत्येक वेळेला तेच रेकॉर्ड, वर्षानुवर्ष रेकॉर्ड अपडेट राहणं, मग ते चुकीचं चुकीचं रेकॉर्ड तयार होत राहते. मग त्यामुळे आम्ही शक्यतो बऱ्यापैकी दोघं दोन्ही यांना भेटून स-, मधला मार्ग काढून आपण ते सोडवायचा प्रयत्न करतो. कोण अग्रेशन वगैरे थोडंसं तेवढ्यापुरता राग असतो माणसाचा, पण एकदा रेकॉर्ड बनलं तर मग ते कायमस्वरूपीच आयुष्याला लागून राहतं ते. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कायदेशीर पद्धतीचा सगळा अभ्यास करू. मा-, जे तुमचे मुद्दे आहेत ते सगळे माझ्या लक्षात आलेले आहेत, मी ते सगळे लिहून घेऊन आपण कमिटीची ज्यावेळेला मिटिंग होईल त्यावेळेला तो व्यापारी लोक असतील, तुम्ही सगळे असाल, कमिटीचे लोक असतील, आपण सगळे मिळून सध्याची परिस्थिती काय आहे, पूर्वीची परिस्थिती काय होती आणि हे का होतंय, बाउन्सर्स आणि हा वाद होतोय तो का होतोय, त्यांना प्रॉपर गायडन्स केला जात नाही किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करून आपण यातून शांततेनं मार्ग काढू. जसं मामाने सांगितलं की प्रत्येकाचा जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचं हे आहे.
तुम्ही कमावून पुढे येण्यासाठी धडपड करताय. या सगळ्या दोन्ही बाबीमध्ये आपण त्याच्यामध्ये चेक करू, त्यातून आपण मध्यम मार्ग काढू. कमिटीचं काय म्हणणं आहे, आता कमिटी पण शासकीय यंत्रणा आहे, त्यांच्या त्यांच्याकडे स्वतःची स्वतःची जागा असल्यामुळे त्यांच्या कायदेशीर सल्लेगार आहेत, त्यांच्या कायदेशीर अटी आहेत आणि त्यांना त्याची बंधन आहेत. आम आम्हाला पण कायद्याच्या दृष्टीनं कायद्यात बाकीच्या समाजाचं रक्षण करणं किंवा त्याच्या व्यतिरिक्त बाकी लोकांना सपोर्ट करणं, शांततेनं मिटवणं, ह्याच्याबरोबर आमचं काम आहे की आम्हाला कायदा पाळावा लागतो. प्रत्येक वेळेला आपण बोलतो संविधान संविधान, जे संविधान आपण बोलता पण ॲक्च्युली आपल्याकडे वेळ येते तेव्हा दुसऱ्या बाजूने असं बोलता आपण की आम्ही कायदा हातात घेऊ. एका बाजूने आपण संविधानाचा आधार घेतो, दुसऱ्या बाजूने आपण हे म्हणणं एकदम चुकीचं आहे की आम्ही कायदा हातात घेऊ म्हणून. तर कायदा वगैरे कोणी हातात घ्यायची गरज नाहीये, त्यासाठी यंत्रणा आहे, त्यासाठी आम्ही चोवीस तास इथं अवेलेबल आहे. कायदा हातात घेण्याची भाषा यानंतर कोणी करू नये अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्या त्याच्यानंतर जे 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 मुद्दे झालेत ते मुद्दे आपण परत माळा बसू पाहिजे. तर तुम्ही या दोघं तिघं आपले जे मुद्दे आहेत ते लेखी घेऊ. ज्यावेळेला मिटिंग आहे कमिटीचे मुद्दे काय आहेत ते बघू, आपले मुद्दे काय आहेत ते बघू आणि ह्याच्यामधून मधला मार्ग काढून सगळ्यांची कशी प्रगती होईल आणि कायदेशीर मार्गाने शांत.
व्यापार करतो की आपल्या समाजाची प्रथा काय आहे, आपल्या समाजाची राहण्याची व्यवस्थित आहे आणि आपल्या समाजावरती अन्याय कसा होतो ही माहिती देण्यासाठी आज नामदेवराव मामांनी आपले माहिती आहे, काहीतरी व्यवसाय करण्यासाठी आहे. त्याला बी एक कारण आहे. जर समाजानं जर चोरी केली तर एक कलम पडण्याऐवजी दोन कलम टाकले जातात आणि त्यांना जेलमध्ये टाकले जातात.
तिकडे बघा, फक्त तिकडे बघा, असंच उभं राहा, तिथं बघा.
कॅमेरा
कोल्ह्यातून कष्टातून त्यांनी उभं राहून त्या ठिकाणी गाळा घेतला आणि समाजाला एक वेगळा संदेश दिला की आपण देखील आपली मुलं घडवू शकतो चांगल्या विचाराने. अशा माई कमलाताई पवार ना, कामिनी पवार यांचा सन्मान आपण उलटा ये म्हातारे. हे बघा, पुढे बघा.
हो.
मग तुम्हाला त्रास.
केलं पाहिजे.